जे विदर्भात बर्ड फ्लूची एंट्री झाली आणि आता प्रशासन अलर्ट झालंय. वाशिमच्या कारंजा तालुक्यात बर्ड फ्लूमुळे कोंबड्यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर जिल्ह्यात निर्जंतुकीकरण मोहीम राबवली जाते. या मोहिमेदरम्यान पशुसंवर्धन विभागाकडून 260 पक्ष्यांची विल्हेवाट लावण्यात येते. बर्ड फ्लूचा संशय वाटल्यास पोल्ट्री व्यावसायिकांनी तात्काळ पशुवैद्यकीय तज्ज्ञांसोबत संपर्क साधावा हे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय. म्हणजे विदर्भात बर्ड फ्लूची एंट्री झाली आणि आता प्रशासन अलर्ट झालंय. वाशिमच्या कारंजा तालुक्यात बर्ड फ्लूमुळे कोंबड्यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर जिल्ह्यात निर्जंतुकीकरण मोहीम राबवली जाते. या मोहिमेदरम्यान पशुसंवर्धन विभागाकडून 260 पक्ष्यांची विल्हेवाट लावण्यात येते. बर्ड फ्लूचा संशय वाटल्यास पोल्ट्री व्यावसायिकांनी तात्काळ पशुवैद्यकीय तज्ज्ञांसोबत संपर्क साधावा हे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय.